रंकाळा परिसरात अंतर्गत वादातून तरुणाचा भीषण खून. रंकाळा परिसरात अंतर्गत वादातून अजय दगडू शिंदे, वयवर्ष पंचवीस, राहणार यादवनगर डवरी वसाहत, याचा चौघांनी एडका, तलवार आणि कोयत्याने हल्ला करून हत्यारे तिथेच टाकून मारेकरी पळून गेले. या हल्ल्यात अजय शिंदे याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती समजताच पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी करून पंचनामा करून मृतदेह सीपीआर रुग्णालयात हलवून पोलिसांनी हत्यारे जप्त केली. ही घटना साडेपाच ते सहा या दरम्यान घडली असून या घटनेची फिर्याद सौरभ गणेश चांदडे, वयवर्ष सव्वीस, राहणार यादवनगर याने सीपीआर पोलीस चौकीत दिली आहे. या खुनाची माहिती समजताच त्याच्या नातेवाईकांनी सीपीआर रुग्णालयात गर्दी करून तिथेच ठिय्या मारला. यावेळी पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आला होता. अधिक माहिती अशी की अजय शिंदे आणि त्याच्याच समाजातील काहींशी गेल्या काही दिवसापासून वाद धुमसत होता. परंतु आज वाद झाल्याने काहींनी मध्यस्थी करून वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. परत सायंकाळी बैठक घेऊन वाद मिटवणार होते, पण रोहित शिंदे, सचिन माळी, अक्षय माळी आणि अन्य एकाचं नाव समजू शकलं नाही. या चौघांनी अजय शिंदेला रंकाळा परिसरात बोलावून घेऊन त्याच्यावर हल्ला करून खून केला. चौघेही जुना राजवाडा पोलीस ठाण्यात हजर झाल्याचं समजतंय. अजय शिंदे विवाहित असून त्याला सहा महिन्याचा मुलगा आहे. सीपीआर परिसरात शहर उपअधीक्षक अजित टिके, जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे, पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे यांच्यासह पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तळ ठोकून होते.